सध्या साताऱ्यातील वाई भागात अनेक मालिकांचे शूटिंग सुरू आहे. अप्पी आमची कलेक्टर, पारू या झी मराठीवरील मालिकांचेही शूटिंग या ठिकाणीच सुरू आहे. याशिवाय अलीकडेच प्रेक्षकांच्या भेटीला आलेली लाखात एक आमचा दादा या मालिकेचेही वाईमध्ये शूट सुरू आहे. या मालिकेची नायिका दिशा परदेशी या ठिकाणच्या वातावरणाच्या प्रेमात पडली असून तिने शूटिंगचा अनुभव व्यक्त केला आहे. दिशा परदेशी लाखात एक आमचा दादा यामध्ये तुळजा ही भूमिका साकारत असून तिची आणि सूर्यादादाची प्रेमकहाणी लवकरच पाहायला मिळेल. वाईमध्ये सुरू असणाऱ्या शूटिंगविषयी ती म्हणाली की, आम्ही सातारा वाई भागात शूट करतोय. वाईच्या आधी एक छोटंसं गाव पडतं, मयुरेश्वर, तिथे आमचा सेट आहे, आमचा वाडा आहे आणि आम्ही कलाकारही इथेच आसपास राहत आहोत. इथे शूट करण्यामागची खासियत म्हणजेच हे ठिकाण खूप निसर्गरम्य असून जिथे नजर जाईल तिथपर्यंत हिरवळ दिसतं. त्यामुळे माझा पूर्ण दिवस एकदम सुखकारक जातो. दिशा पुढे म्हणाली की, इथे शहरासारखी रहदारी नाही. गाड्यांचं प्रमाण कमी असल्यामुळे मी तुळजा हे पात्र खऱ्या अर्थाने जगत आहे. तिने साताऱ्यातील पावसाविषयीही भाष्य केलं. अभिनेत्री म्हणते की, साताऱ्यातही खूप पाऊस आहे. फक्त फरक इतकाच आहे की मुंबईसारखं पाणी तुंबत नाही आणि त्यामुळे शूटिंगमध्ये बाधा येत नाही. पावसाची मनसोक्त मजा घेता येते. दिशाने साताऱ्यातील निसर्ग सौंदर्याविषयी पुढे असे म्हटले की, मुंबईमध्ये अवतीभोवती मोठमोठ्या इमारती दिसतात, पण इथे हिरवागार निसर्ग अनुभवायला मिळतो. पावसात इकडच्या सौंदर्यात आणखी भर पडते. माझा जन्म एका छोट्या शहरातला आहे आणि तिथेच माझं शालेय शिक्षण झालं. मुंबईतील रुईया कॉलेजमध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेतलं आणि कामासाठी जगभर फिरले, पण कधी गावात शूटिंग करायचा अनुभव नव्हता मिळाला. लाखात एक आमचा दादा या मालिकेमुळे मला ही संधी मिळाली. तर तुम्हाला लाखात एक आमचा दादा या मालिकेविषयी काय सांगायचंय हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.